नमस्कार शेतकरी बंधूं कृषीपर्व या ट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत आपण जर युट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजार भाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बिलायकोला प्रेस करून ठेवा आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा चला तर मग सुरू करूया तर पहिली बाधा समिती अमरावती फळ आणि भाजीपाला जात आहे लोकल आवक आलेली दोनशे सत्तर क्विंटलची किमान भेटला एक हजार रुपये दर भेटले तीन हजार रुपये आणि सर्वात धरंद्र भेटले दोन हजार रुपये त्यानंतरची बाधा समिती हिंगणा जात आहे लाल आवक आलेली दोन क्विंटलची दर भेटले दोन हजार रुपये दर भेटलाय दोन हजार रुपये आणि सर्वात ध्रधर भेटले दोन हजार रुपये त्यानंतरची समिती पाथर्डी जात आहे लाल आवकाली एकशे एकाऐंशी क्विंटलची दर भेटले दोनशे रुपये दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्वात रंधर भेटले नऊशे रुपये त्यानंतरची बाधा सेमती नागपूर जात आहे लाल आवकलेली एक हजार पाचशे वीस क्विंटलची किमानरा भेटले एक हजार रुपये कमालद्र भेटले सोळाशे रुपये आणि सुरुवात धरंद्र भेटले चौदाशे पन्नास रुपये त्यानंतरची बाधा सेमती जळगाव जात आहे लाल आवकालेली सहाशे चौदा क्विंटलची किमान दर भेटले तीनशे पंचवीस रुपये कमालदर भेटले बाराशे प बावन्न रुपये आणि सुरुवात धरंद्र वेटले सत सातशे सत्याऐंशी रुपये त्यानंतरची बाधा सीमती सोलापूर जात आहे लाल आवक वीस हजार दोनशे ऐंशी क्विंटलची किमानर भेटले शंभर रुपये कमालद्र भेटले बावीसशे रुपये आणि सुरुवात धरंद्र भेटले एक हजार रुपये पुढची बाजार सीमती सारा अवकाली एकशे बेचाळीस क्विंटलची किमान दर भेटले एक हजार रुपये कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात ध्रंदर वेटले पंधराशे रुपये त्यानंतरची बाजार समिते शिरूर कांदा मार्केट अवकाली एक हजार सातशे एकोणसाठ क्विंटलची किमान दर भेटले तीनशे रुपये कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात ध्रंदर वेटले तेराशे पन्नास रुपये त्यानंतरची बाजा समिती दोन केंडवाडा अवकाली तीन हजार तीनशे चौऱ्याऐंशी क्विंटलची किमान दर भेटले दोनशे रुपये कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात ध्रंदर भेटले तेराशे रुपये त्यानंतरची बाजार जाकण आवक आलेली चारशे क्विंटलची दर भेटले एक हजार रुपये कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात ध्रं भेटले पंधराशे रुपये पुढची बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आलेली नऊ हजार दोनशे चौदा क्विंटलची दर भेटले अकराशे रुपये दर वेटले सतराशे रुपये आणि सर्वात ध्रंध्र भेटले चौदाशे रुपये त्यानंतरची बाजार समिती चंद्रपूर गजवड आलेली चारशे क्विंटलची किमान भेटले अठराशे रुपये कमाल दर वेटले अठ्ठावीसशे रुपये आणि सर्वात ध्रं भेटले पंचवीसशे रुपये त्यानंतरची बालसिमते छत्रपती संभाजीनगर आवाकाली दोन हजार चारशे पंच्याहत्तर क्विंटलची किमान दर भेटले दोनशे पन्नास रुपये कमाल दर वेटले तेराशे रुपये आणि सर्व ध्रंध भेटले सातशे पंच्याहत्तर रुपये त्यानंतरची बाला सेमते जालना आवाकलेली बाराशे क्विंटलची किमानर भेटले तीनशे रुपये कमाल दर आहे सतराशे रुपये आणि सर्वात धरंधर वेटला नऊशे रुपये पुढची बाल सेमती कोल्हापूर आवाखाली तीन हजार दोनशे शहाण्णव क्विंटलची किमान दर हटले पाचशे रुपये कमाल दर कमालद्रेटल्या अठराशे रुपये आणि सुरुवात धरंध भेटले एक हजार रुपये तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांच्या आजचे कांद्याचे बाजार भाव हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा याट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद